क्लास.
कोटी जी आपण डोरला करतो ती खूप भारी वाटणार.
हा हा माहिती आहे, समजलं पॉलिशिंग. ह्या आमच्या महिला आता आता ट्रेनिंग घेतल्या, आता जस्ट तयार होत आहेत ते, आता नवीन नवीन करतील क्रिएशन.
मॅडम आपण कुठून आहे?
ट्रेनिंग घेतो कुठे?
डहाणू बोर्डी.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे आपण? म्हणजे आपलं हे सगळ्या गोष्टी कश बोर्डी तर कशा प्रकारे करतो आपण हे?
बोर्डी बोर्डी डहाणू बोर्डी. हे बांबूचं करतो सगळं.
माझ्या फेसबुक लाईव्हला म्हणजे भरपूर आहे सगळ्या गोष्टी असतात, तर आमच्या फेसबुक लाईव्हला तुम्ही तुमची ही जी माहिती आहे तुमचे समजा बोर्डीचे तुम्ही कसं हे स्थापन केलं, काय केलं आणि कशा प्रकारे काय काय बनवता, तुमचा मोबाईल नंबर समजा तुम्ही ऑनलाईन देऊ शकता का, पाठवू शकता का पार्सल वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी, तर आपल्याकडे काय काय असतं आम्हाला सांग, दाखवा ना कॅमेरा.
ह्याचं हा हो, देऊ शकता, देऊ शकता. हे आमचं बांबूचं प्रोडक्ट आहे. आता हे बांबूपासून महिला बनवतात. एका दिवसाला एक महिला दोन वस्तू बनवते, कारण का ह्याचं सगळं काढणं वगैरे, पाते हे काढणं वगैरे याचं सगळं टाइम जाते. त्याच्यामुळे एक महिला एका दिवसाला दोन ह्या वस्तू बनवते.
बरोबर आहे. काय काय बनवतो आपण, कशा प्रकारे, म्हणजे काय आहे तुम्ही दाखवा ना आम्हाला समजा.
अं, ह्या टोपल्या बनवतात, नंतर हे कंदील बनवतात. ह्या टोपल्या बनवतात अशा परडी.
हां हां, परडी समजा देवाच्या देवाच्या साठी किंवा कोणत्या फळं शिवू शकता आपण सगळ्या गोष्टी.
हा, नंतर हे हा देवाची फुलं किंवा फळं ठेवू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये, हा शोसाठी.
हां बरोबर आहे,
नंतर हे असे कंदील तुम्ही हँगिंग पण करू शकता किंवा टेबलवर पण ठेवू शकता.
आणि हे जर
बरोबर
ह्याच्यामध्ये लाईट लावला की आणखीन छान दिसते.
याच्यामध्ये बल्ब लावले ना, धाब्या बिब्यावर गेले ना
बरोबर बरोबर
असे दोन तीन पीस पण आपण तुम्ही असे गणपतीच्या इथे वगैरे बाजूला तुम्ही ठेवू शकता,
कधी घरी चायनीज
बरोबर आहे.
ते पण छान वाटतात. नंतर चपाती ठेवायचा बॉक्स असतो एक, नंतर पेन स्टँड असतो, असे बरेच आयटम आहेत.
हां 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 बरोबर बरोबर आहे.
पण आम्ही अ, हा पण हँग हे आहे, कंदील आहे, आकाश कंदील आहे.
आता हे हा कशासाठी वापरू शकतो आपण समजा?
तुम्ही कंदील म्हणून वापरू शकता हा कंदील.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. हा पण कंदीलच.
हो, हे पण हा पण कंदीलच आहे.
आणि चपात्या वगैरे वगैरे ठेवण्यासाठी
हा, चपाती बनवण्यासाठी ते बॉक्स आता आम्ही नाही आणले. आधी पहिला आम्ही ट्रायलसाठी एवढंच आणलं.
आपल्याकडे काय समजा हे पूर्ण बांबूचेच समजा.
हा, हे बांबूचं प्रोडक्ट आहे सर.
आणि इकडं काही आहे का?
असा बोट वगैरे पण बनवलेली मिळते. हा, बांबूची बोट सुद्धा आहे
बरोबर.
ला पहिले बनवायचं
बनवलेली.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा मॅडम.
पहिले
अं, माझं नाव आहे श्वेता राकेश सावे. अं, माझा मोबाईल नंबर आहे seven seven three seven eight five eight nine double four two.
परत एकदा सांगा मराठीत.
माझं नाव श्वेता राकेश सावे. माझा नंबर आहे त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठावन्न नऊ चार चार दोन. मराठी.
तर बघू शकता मित्रांनो, हे यांच्याकडे पूर्ण म्हणजे <clears throat> जी सेवाभावा भावी महिला बचत गट आहे बोर्डी पालघर, या पालघर जिल्ह्यातून आहे.
हा, बोर्ड.
तर बघू शकता मित्रांनो, खूप छान प्रकारे यांनी सगळे बांबूच्या हाताने बनवलेले सगळे सगळं हाताने बनवलेलं आहे आणि खूप छान प्रकारे यांनी बनवलेलं आहे.
हा, सगळं हाताने बनवलेलं आहे.
मित्रांनो, कसं वाटलं? आपल्याला खरेदी करायचं असेल तर नक्कीच यांच्यासोबत संपर्क करा. त्यांचा मोबाईल नंबरवरती स्क्रोलवर दिलेला आहे. तर thank you madam, धन्यवाद. तर बघू शकता ह्या अशा प्रकारे म्हणजे संपूर्णच मंत्रालयामध्ये हे जे वेगवेगळ्या ठिकाणचे समजा त्यांनी.